एकच अडप गडप तुतारी गडप अडप गडप तुतारी गडप अडप गडप तुतारी गडप. Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा.
युवक का देश कैसा हो, सुहास जैसा हो.
मी कि किरण माशाळकर, राष्ट्रवादी शहर युवती अध्यक्ष, Solapur. अ, स सर्वांना अ, Solapur ला काय तर अख्ख्या Maharashtra ला माहिती होतं की गुलाल हे फक्त महायुतीचाच असणार होता आणि अजितदादा, अदिती तट तटकरेताई असो, अजितदादा असो, हे सर्व आपल्या महायुती सरकारचे अ, जे कोणी उमेदवार होते ते सर्व निवडून आलेले आहेत. आणि Solapur मध्ये पण अ, रण रणसंग्रामच्या वेळेस मी बोललेलं होतं की मध्य असो, दक्षिण असो, उत्तर असो, तिन्ही उमेदवार हे महायुती सरकारचेच निवडून येतील हे खात्री आम्हाला होती. आणि अ, जे कोणी विरोधी ग गटाचे जे होते, जे काही बोललेलं होतं ते सगळं चुकीचं हे महायुती सरकारने ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी तर हे फिक्स येणारच होती अ, अजितदादा गटांची आणि महायुती सरकार हे Solapur मध्ये स्थापित करणारच होती. अ, ते आपले मालक असो, अ, विजयकुमार देशमुख मालक असो, सुभाष देशमुख असो अ, आ- किंवा आपले देवेंद्र कोठे असो, हे तिन्ही निवडून आलेलेच आहेत. आणि लाडकी बहिणीचा जे काही आशीर्वाद Maharashtra मध्ये अ, लाडके बहिणीचा आशीर्वाद जे काही मिळालेला आहे महिलांकडून, हे खूपच अ, चांगल्या प्रकारची गोष्ट झालेली आहे.
Maharashtra मध्ये इफेक्ट
आणि असंच पुढे महायुती सरकारसुद्धा असेच नवीन नवीन योजना आणतील आणि महायुती अ, सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना हे पंधराशे रुपयाचं एकवीस एकवीसशे एकवीसशे रुपये.
पंधराशे रुपये एकवीस एकवीसशे केलेलं एकवीसशे रुपये. आज खऱ्या अर्थाने या Maharashtra च्या जनतेने काम करणारं सरकार ह्या ठिकाणी निवडलेलं आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून या Maharashtra चा विकास एक चांगल्या पद्धतीने होताना दिसतोय. हे आजच्या मतदानातून ह्या संपूर्ण Maharashtra लाच नव्हे तर देशाला ह्या ठिकाणी कळलेलं आहे. या महाविकास आघाडी सरकारने जातीपातीचं राजकारण केलं, महायुतीला बदनाम करण्या बदनाम करण्याचं काम केलं. हे आदरणीय एकनाथजी एकनाथभाईजी शिंदेसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या Maharashtra च्या महायुतीचा विजय झालेला आहे. लाडकी बहीण योजनेसारखी योजना ह्या महायुती सरकारने आणली आणि माझ्या मायबाप गोरगरीब भगिनींना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम या महायुती सरकारने केलं. मराठा आरक्षणाचा जो विषय ह्या Maharashtra मध्ये प्रलंबित आहे, मी आज एक Maharashtra चा युवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक युवकचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, ह्या समस्त Maharashtra ला ह्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम देखील मी महायुती सरकारच्या माध्यमातून होणार आहे. अजून पुन्हा एकदा सांगू इच्छितो, हा महाविकास आघाडी सरकारने अनेक असे डावपेच घेतले, त्याच्यामध्ये तुतारी गटाचे जे काही रो रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांच्या माध्यमातून ह्या Maharashtra मध्ये जातीपातीचे राजकारण जास्त केलं गेलं, परंतु जनतेने त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवलेली आहे. बारामतीमध्ये देखील भावनिकतेचं राजकारण करण्यात आलं. सुप्रियाताई सुळे जिथं जाईल तिथं रडण्याचं ढोंग करत होत्या.
आदरणीय अजितदादांना खोटं ठरवण्याचं काम करतो, पण ती जनता सुज्ञ आहे, जनतेला माहीत आहे Maharashtra चा विकास ह्या अजितदादाच्या नेतृत्वामध्ये होऊ शकतो, बारामतीचा विकास या ठिकाणी अजितदादाच्या नेतृत्वाने होऊ शकतो, हे ज-, जनतेला मान्य आहे. म्हणून या Maharashtra मध्ये महायुतीचा विजय घासून नाही तर ठासून विजय झालेला आहे.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.